नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज आपण मस्त असं हे थंडगार कैरीचं पन्हं घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसं बनवायचं व हे पन्हं आपण 6 ते 7 महिने कसं टिकवायचं तेही दाखवणार आहे. तर चला मग आपण कैरीचं पन्हं बनवूया. तर इथे बघा, आमच्या अंगणातच मस्त हे मोठं असं आंब्याचं झाड आहे. छान कैऱ्या आलेल्या आहे बघा मस्त. ह्या कैऱ्या आता आपण तोडून घेऊया. घरच्या कैऱ्या आहे मस्त. तर ह्या तोडून घेतल्या. तर इथे मी साधारण 16-17 कैऱ्या घेतलेल्या आहे मध्यम आकाराच्या आणि ह्या आपण स्वच्छ धुवून घ्यायच्या 2 वेळा. मस्त कैरी स्वच्छ धुवून झाले की कुकरमध्ये टाकून घ्यायच्या आणि अर्धा कुकर भरेल इतकं पाणी टाकायचं. तुम्ही 2 वेळा कुकरमध्ये पण टाकू शकतात. कुकरचं झाकण लावून इथे मी मध्यम आचेवर ना मस्त 2 किंवा 3 शिट्ट्या करून घेणार आहे. आणि शिट्ट्या झाल्या की कुकर थंड झाल्यानंतर झाकण उघडायचं. कैऱ्या छान शिजलेल्या आहे बघा मस्त. आता आपण ह्या कैऱ्या शिजलेल्या एका परातीत किंवा मोठ्या अशा भांड्यात काढून घ्यायच्या आणि सगळ्या कैऱ्या काढून झाल्या की ह्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहे. तर मस्त कैऱ्या शिजलेल्या आहे, ह्या आपण सगळ्या काढून थंड करून घेऊया. सगळ्या कैऱ्या मस्त आता थंड झालेल्या आहे. आता आपण त्यातला गर काढून घ्यायचा आहे. तर गर असा चमच्याने किंवा चाकूने इझिली निघतो किंवा तुम्ही थोडंसं पाणी टाकून त्यामध्ये पिळून घेतलं ना आंब्याच्या रसाप्रमाणे तरीही चालेल. तर इथे मी चमच्याने असा गर काढून घेते. जास्त पाणी वापरणार नाही आहे, थोडं घट्टसर मी ठेवणार आहे, जेणेकरून हे जे पन्हं तयार होईल ते जास्तीत जास्त दिवस आपण टिकवू शकतो. 6 महिने, 8 महिने, वर्षभर पण स्टोअर करू शकतो. तर त्यामुळे मी इथे पाणी कमी वापरणार आहे. तुम्ही 1-2 कैरीचं बनवत असाल, जास्त पाणी टाकलं तरीही चालतं किंवा 4-5 दिवसाचं, 8 दिवसाचंही आपण बनवू शकतो 2-4 कैरींचं. तर इथे मी संपूर्ण कैरीचा बघा गर काढते, सालाचाही गर काढून घ्यायचा. सगळा गर मस्त छान निघलेला आहे. आता इथे कैरी कितपत आंबट गोड आहे त्याप्रमाणे आपल्याला पुढे गूळ लागणार आहे. तर इथे ही कैरी खूप आंबट नाही आहे, मीडियम आहे. तर खूप आंबट कैरी असली तर आपल्याला कैरीचा जो गर निघेल त्याच्यात 1.5 पट आपल्याला गूळ लागेल आणि जास्त आंबट नसेल तर इथे आपल्याला बरोबरीने घ्यायचं असेल. तर इथे ही कैरी मीडियम आंबट आहे, जास्त आंबट नाही आहे, त्यामुळे मी इथे कैरीचा गर जितका आहे तितकाच गूळ घेतलेला आहे किसलेला. आणि यामध्ये 5-6 चमचे मी साखर पण टाकून घेते बघा. मस्त गूळ किसून घेतला, छान असा लालसर गूळ होता तो मस्त या गरमध्ये मिक्स करून घेत आहे. आणि ह्या मिक्स करून घेतला ना की याला हळूहळू पाणी सुटेल, जसं जसं गूळ वगैरे वितळेल. तर हे अर्धा तास मी असंच ठेवून देणार मिक्स करून, म्हणजे याला पाणी सुटणार आहे. हे मी जास्त दिवस स्टोअर करणार आहे बघा.
त्यामुळे मी इथे पाणी कमी वापरलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून झालं की अर्धा तास तसं ठेवायचं किंवा लगेच आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊ शकतो किंवा मग आपल्याला ब्लेंडरने वगैरे पण आपण हे छान असं फेटून घेऊ शकतो, म्हणजे मिक्स होऊन जातं, हे छान एकजीव होऊन जातं. तर मी इथे काय करते, एक चाळण घेते, त्याच्याखाली पातेलं ठेवते आणि हा सगळा गर आहे ना तो चाळून घेते, म्हणजे गूळमध्ये काही खडे किंवा असे काही काडी वगैरे निघते तर ते निघून जातं. त्यामुळे मी इथे चाळणीने करून घेते. तुम्ही मिक्सरमध्ये जरी फिरवलं तरी एकदा चाळणीने आपण हे गाळून घ्यायचं, म्हणजे सगळं छान गाळून होतं आणि काडी कचरा निघून जातो. इथे सगळा गर मी असा मस्त गाळून घेते, छान एकसारखा प्लेन असं घट्टसर मस्त तयार होतो. हे गळत नसेल तर तुम्ही थोडं थोडं पाणी वापरू शकतात गाळताना. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा भरून भाजलेल्या जिऱ्याची पूड, 1 चमचा वेलची पावडर, 1 चमचा काळी मिरी पावडर टाकलेली आहे. चवीप्रमाणे साधं मीठ टाकलेलं आहे आणि 1 ते 1.5 चमचा काळं मीठ पावडर टाकलेला आहे आणि 2-2.5 चमचे इथे चाट मसाला वापरलेला आहे. आणि आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही मसाले थोडे कमी जास्त आवडीप्रमाणे करू शकतात किंवा कैरी शिजताना यामध्ये तुम्ही हिरवी मिरची किंवा लाल मिरची पण वापरू शकतात, आलंही वापरू शकतात आवडीप्रमाणे. आता इथे हे सगळे मसाले मी मिक्स करून एकजीव करून घेतलेला आहे बघा. आणि छान हे असं घट्टसर आपलं हे पन्ह्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. हे छान आपण स्टोअर करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याकडे मोठी अशी बॉटल असेल त्यामध्ये आपण हे स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर इथे माझ्याकडे मोठी अशी जिरूची बॉटल आहे बघा, 2 लिटरची, त्यामध्ये मी स्टोअर केलेलं आहे. बाकीचं एका छोट्या बॉटलमध्ये भरलं. आणि हे तुम्ही डायरेक्ट ग्लासमध्ये टाकून पाणी टाकून मस्त मिक्स करून पिऊ शकतात. पण मी काय करते, तांब्यात किंवा पातेल्यामध्ये हा जो पल्प आहे मस्त आपण तयार केलेला गर कैरीचा पन्ह्याचा, तो आधी टाकून घ्यायचा एक 5-6 चमचे. त्यानंतर थंडगार पाणी टाकायचं, चवीप्रमाणे यामध्ये थोडं मीठ टाकायचं, कारण पाणी वाढल्यानंतर मीठ टाकावं लागतं. थोडं मीठ, चाट मसाला आवडत असेल, काळं मीठ आवडत असेल ते टाकायचं. पुदिना टाकू शकतात किंवा लिंबाचा रस पण टाकू शकतात, सब्जा टाकू शकतात. हे आपण झटपट पन्हच केलेलं आहे मस्त कैरीचं सिंपल. तर पल्प टाकून घेतला, पाणी टाकलं, चवीप्रमाणे मीठ, थोडं पुदिन्याची पानं किंवा पुदिन्याची चटणी असली तीही टाकू शकता, थोडी टेस्टिंगसाठी छान लागते ती. मस्त मिक्स केलं, मस्त छान तयार झालेलं आहे. पण आता एका प्लेटमध्ये तिखट मीठ टाकून घ्यायचं थोडं थोडं आणि मिक्स करायचं. काचेच्या ग्लासेला थोडासा लिंबू लावून घ्यायचा आजूबाजू काठांना आणि तिखट मीठच्या ह्याच्यात ग्लास असा लावून घ्यायचा, जेणेकरून छान असं ग्लासला डेकोरेशन करता येतं बघा. आणि लगेच पन्हं टाकायचं, त्यामध्ये बर्फाचे खडे टाकायचे आणि आपलं झटपट थंडगार पन्हं कधीही आपण असं बनवू शकतो, त्याचा आनंद घेऊ शकतो. छान हे पन्हं वर्षभर पण टिकतं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या रेसिपीसोबत.